नमस्कार मित्रांनो, मी देवानंद शेटे आलो शेतामध्ये. आज जुगाड पद्धतीनं चिकूच्या झाडाला पाणी द्यायचं आहे. 2.5 इंची पाईपलाईन आहे, त्याला गिरमिटाने येच पाडून वायसर ते जोडून तुटी काढायची, पुन्हा नळी जोडायची. चिकूच्या झाडालाच पाणी द्यायचं आहे. गिरमिटानं येच पाडायचं टीला, वायसर तुटी बसून नळी हातरून घ्यायची, सोडायचं पाणी. आळे केलेले आहेत आयतेच, थोडं थोडं खोऱ्याने हे करायचे, त्याच्यामध्ये द्यायचं पाणी सोडून. खाल्या चिकूला सोडलेलं आहे पाणी, त्यालाच राहिले होतं. तर टीला येच पाडायचं, सोडायचं पाणी, पाडतो येच. ऊसातल्या ठिबकच्या नळ्या निघालेल्या आहेत, ती जोडायची नळी, असं जुगाड पद्धतीचं पाणी द्यायचं. हे 2.5 इंची पाईपलाईन आहे, त्याला एक वायसर एक तुटी आणलेली आहे, जोडून घ्यायचं. वायसर पण 16 इंची आहे, 16 इंची वायसर आहे, ते जोडून घ्यायचं. नळी पण 16 इंची आहे. चिकूचे झाडं सुकाल ते पाणी द्यायचे त्यांनी, चांगले चिकू लागलेले आहेत. पाडतो येस, घेतो पाडून येस. बसेल वायसर तुटी ती बसून घेतो. पुन्हा पाणी मोटर चालू करायची, मकाला सोडायचं आज पाणी, मका घ्यायची भिजवून, तुटी पण बसून घेतो. जाम आहे वायसर, तुटी ती बसाना झाली. उठून थोडं फिरून बघतो, दाब पडाना झालता, हाताला पण रुतायला लागली आहे, किती पण फिरवील तर बसन झाली आहे. बसून पाणी पण आणलं नाही वरी, त्याला दगडानं ठोकतो थोडं, बसती का बघतो.
बसन झाली दगडांना पण. आता त्याला हातानं दाबून बसितो, थोडी वाकडी ती करून. जाम झाली, थोडं वायसर वाकडं होतं, त्याच्यामुळं तुटी बसाना झाली आहे. तशी दाबून बसवितो. तुटी बसवायची झाली की पुन्हा हे करायचं, तुटी नळी जोडून घ्यायची. बसली तुटी आता, तर निघाली. तर दाबून बसवितो, थोडी बसली होती, निघाली लगेच. बसली तुटी आता. चकूचे झाड आहे ती, चकू चांगले लागले तर सोडायचं पाणी. नळी पण जोडून घेतली. इथं जॉईनर जोडलेला आहे, ते काढून घेतो. सोडलं पाणी, आळ्यामधला कचरा काढून घेतो. पुन्हा खोऱ्यानं माती लावायची अजून. करतो जाऊन मोटर चालू. केलं पाणी चालू आणि मोटर चालू करून आलो. तुटी आधी चालू केली ती, अर्धी तुटी फिरवली आहे, लगेच आळे भरायली. म्हणून खोऱ्यानं आळं केलं एका चिकू झाडाला, एक राहिले, त्याला पण घ्यायचं करून आळे भरायचे. खाली आंब्याच्या झाडाला पण केले दोन चकूचे आणि खाली एक तीन झाड आहेत चकूचे, तीन आळे केले. आंब्याच्याला पण करून घ्यायचं. येज ती येच पाडून पाईपला तुटी ती जोडली, नळी जोडून सोडलं पाणी. भरू द्यायची आता आळी. मकाला पाणी चालू आहे. या झाडाचे चकू तोडून नेलते, खाल्ल्याला जास्त आहे तर मागं तोडून नेलते. पाल लागला होता, दोन झाडाला लागला, एकाला नाही. तोडून नेले होते चकू. सोडलंय पाणी, आता जायचं मका पाणी कुठवर आलंय बघायचं. सोडलंय चकूच्या झाडाला पाणी. सकाळी पाईपलाईनला येच पाडून तुटी ती बसवून नळी ती हातरून सोडलंय. आळे ती आळे केले तर खोऱ्यानं आळे करून पाणी सोडलं. दोन चकू झाडाला सोडलंय पाणी, खाली पण जाऊन सोडायचं.